नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Tejas Jadhav career craft medical pathway तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमचाही स्कोर येतोय फक्त एकशे चौवेचाळीस ते तीनशे मार्क्सच्या दरम्यान आणि तुमचं स्वप्न आहे BAMS करायचं आणि महाराष्ट्राचा कट ऑफ तीनशे मार्क्सच्या खाली यायलाच तयार नाही, तर आपण काय करायचं? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एकदम उत्कृष्ट अशी संधी आलेली आहे उत्तर प्रदेशसाठी. उत्तर प्रदेशमध्ये BAMS कमीत कमी फीजमध्ये आणि कमीत कमी मार्क्समध्ये होत आहे. तर आम्ही पहिल्या राऊंडमध्ये दहा ते बारा विद्यार्थ्यांचे ॲडमिशन केलेत, काही आम्ही मागच्या वर्षी विद्यार्थ्यांचे ॲडमिशन केले होते. तर तुम्हाला अशा कॉलेजमध्ये BAMS ला ॲडमिशन करून दिलं जाईल तिथं ऑलरेडी महाराष्ट्राचे विद्यार्थी आहेत. आणि राहिला विषय फीसचा, तर विद्यार्थी मित्रांनो, BAMS फक्त दोन लाख चार हजार सहाशे पर इयर फीजमध्ये होत आहे. हे कोणत्याही आउट ऑफ स्टेटमध्ये नाही आहे, तर उत्तर प्रदेशमध्ये कमीत कमी फीजमध्ये ॲडमिशन होत आहे. आणि हॉस्टेल वगैरेमध्ये आम्ही तुम्हाला डिस्काउंटमध्ये करून देऊ, कारण आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे ॲडमिशन तिथे केलेले आहे. तर लवकरात लवकर मला संपर्क करा, मी तुमचं ॲडमिशन मार्गाला लावतो. दुसऱ्या राऊंडला सुरुवात झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काहींचा प्रश्न असेल सर प्रोसेस कशी असणार, तर प्रोसेस एकदम सोपी आहे. तुम्ही आम्हाला जॉईन व्हा, आम्हाला डॉक्युमेंट शेअर करा, आम्ही तुमचे डॉक्युमेंट स्वतः व्हेरीफाय करतो, प्री व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंट्स, आणि त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म तुमचा भरला जाईल. उद्या परवा तुम्ही जेव्हा आम्हाला चौदा तारखेच्या आत जेव्हा आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट कराल तेव्हा आम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून देऊ. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर चॉईस फिलिंग होईल. चॉईस फिलिंग झाल्यानंतर कॉलेज अलॉट होईल सव्वीस तारखेला. सव्वीस तारखेला कॉलेज अलॉट झाल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लखनौला जावं लागेल. लखनौला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की सव्वीस ते तीस तारखेच्या दरम्यानचा जो आपल्याला पिरियड भेटला आहे त्याच्यात आपलं ॲडमिशन होईल. तर सर्व प्रक्रियेमध्ये मी तुमच्यासोबत असणार आहे, आमची टीम तुमच्यासोबत असणार आहे. ॲडमिशन एकदम व्यवस्थितपणे होणार. जर तुम्हालाही करायचं आहे BAMS कमी खर्चामध्ये तर लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर तुम्हाला वरती स्क्रीनवर दिसत असेल, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि तुमची सीट सिक्युअर करा, कारण लिमिटेड सीट्स राहिले आहेत. आणि ज्यांना खरंच BAMS करायचं आहे त्यांनीच मेसेज करा, त्यांनीच कॉल करा. तर व्हिडिओला इथंच संपवतो. धन्यवाद.